लाडक्या बहिणींच्या eKYC संदर्भात ही अपडेट आहे. तर आता वडील वारले, पतीही नाही, तर अशा महिलांची eKYC कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भात व बेसिक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्व लाडक्या बहिणींना eKYC करणे आवश्यक आहे, जेणेकरून पुढील हप्ता हे त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. तर आता वडील वारले, पतीही नाही, तर या लाडक्या बहिणींची KYC कशी होणार आहे व लाडक्या बहिणींनी जी काही अडचण येत आहे तर आता त्यांना काय करायचे आहे? तर आता लाडक्या बहीण योजनेची जे की KYC आता सुरू झालेली आहे. ज्यांनी कोणी KYC केलेली नसेल तर अशाने करून घ्या. कुठे करायची eKYC? Bogus लाभार्थी ओळखण्यासाठी आणि पात्र लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी eKYC तर सुरू केलेली आहे. या योजनेसाठी स्वतंत्र म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या जे काही ऑफिशियल पेजवरती जाऊन अथवा तुम्ही CSC centre किंवा आपल्या सरकारवरती जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेची KYC किंवा घरबसल्या देखील करू शकता. काहीच नाही, तुम्हाला लाडकी बहीण योजना गुगलवरती जाऊन टाका. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा आधार नंबर टाका. आधारवरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP जाईल. OTP टाकल्यानंतर तुमच्या वडिलाचा, पतीचा आधार नंबर टाका, त्यावरती OTP येईल. दोन्ही ऑप्शन येईल, दोन्ही हो करायचे आहे. तुमची कास्ट टाकायची तुम्हाला, अनुसूचित जाती आहे, जमाती आहे, इतर मागासवर्गीय आहे, ते सिलेक्ट करून सबमिट करायचं. तर तुमची eKYC तर होऊन जाईल. त्यानंतर आधारवरून तपासणार उत्पन्न. आता ज्या महिलांचे आणि वडील किंवा पती हयात नाहीत, त्यांची अडचण होत आहे, त्यांच्यासाठी नवीन निर्देश देण्याची मागणी करण्यात येत आहे. नाहीतर त्यांचा हप्ता कायमचा बंद होण्याची भीती आता त्यांना वाटत आहे. या महिलांचे वडील, पती हयात नाहीत, तसेच घटस्फोटीत अडचण होत आहे, त्यासाठी नवीन निर्देश देण्याची मागणी होत आहे. तर आता बरेच व्हिडिओ इथं व्हायरल होत आहे की लाडक्या बहिणीच्या जर वडील जर नसेल किंवा पती जर नसेल तर तुम्ही त्यांच्या कुटुंबातील कोणाचा आधार कार्ड टाका, पण तसं काही निर्देश इथं आलेलं नाही. तर त्या संदर्भात जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल की तसं काही आधी काही GR वगैरे किंवा असं काही समोर आलं नाही की बा तुम्ही तुमच्या कुटुंबातील एखाद्याचा आधार नंबर टाका व तुमची जी काही KYC आहे ती तर यशस्वीरित्या सक्सेसफुली होऊन जाईल व पुढील हप्ता तुम्हाला मिळेल. eKYC बंधनकारक. या योजनेत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आधार कार्ड, पासपोर्ट, त्याचप्रमाणे रहिवासी दाखला, राशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँकेचं खात्याचं सविस्तर माहिती, पती अथवा वडिलांचे आधार क्रमांक नोंदवावे लागणार आहे. तरच तुमची KYC प्रक्रिया पूर्ण होईल व या योजनेचा लाभ जे काही बंधनकारक आहे. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचा लाभ, तर आता बरेच जणांचे व्हिडिओज इथं व्हायरल होत आहे की तुम्हाला तुमच्या कुटुंबातील कोणाचा आधार कार्ड नंबर टाका, पण तसं काही दिलेलं नाही. तर त्या संदर्भात जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर 18 तारखेच्या आतच जे काही लेटेस्ट अपडेट येणार आहे. तर तुम्हाला जे काही लाडकी बहिणींची KYC करण्यास जे काही गडबड करू नका, थोडा वेट करा.
जे की 10 तारखेपर्यंत, 10 ते 12 तारखेपर्यंत, नंतर शेवटच्या दिवशी तुम्ही तुमची जी की KYC आहे त्याबद्दल लवकरच आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर ज्यांची कोणाची ई KYC झाली की नाही व तुमची काय अडचण आहे कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी, लाडक्या बहीण योजनेच्या अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.